शेतकरी बंधूंनो नमस्कार. कृषिमित्र धनराज या यूट्यूब चॅनलवरती व फेसबुक प्रोफाईल पेजवरती आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आज आपण आपल्या शेडवरती चौथी बॅच चालू आहे आणि त्यामध्ये आज आपण एक व्हिडिओ बनवत आहोत. या व्हिडिओमध्ये आज आपण रेशीम शेतीमध्ये जो एक महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे उजी माशीचं नियंत्रण कसं करावं, बॅच चालू असताना आपण कशा पद्धतीने उझी माशी कंट्रोल करावी याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. शेतकरी बंधूंनो, माझी यावर्षीची चौथी बॅचेस चालू आहे. पाठीमागे पाहू शकता आज आपला तिसरा मोल्ट बसलेला आहे. तिसरा मोल्ट हा 8 फिडिंग पूर्ण झाल्यावरती बसलेला आहे. तर यामध्ये पाठीमागची बॅचेस नंतर मी लगेच 8 दिवसानंतर ही बॅचेस घेतली होती. तर यामुळे काय होतं, जे उजी माशीचे अंडे आपल्या बॅचेसमध्ये खाली पडलेले असते जमिनीमध्ये, त्या उजी माशीच्या अंड्यापासून पुढील 8 ते 10 दिवसामध्ये उजी माशी तयार होते व ती उजी माशी आपल्या शेडमध्ये आपल्या आळ्यांना चावते. त्यामुळे आपल्याला उजी माशीचं नियंत्रण करणे खूप गरजेचं आहे. कारण जर उजी माशीचं आपण नियंत्रण केलं नाही तर सरासरी 20 ते 25% नुकसान हे उजी माशीमुळे होत असतं. तर त्याचं नियंत्रण करण्यासाठी बाजारामध्ये वेगवेगळे पर्याय आहेत. त्यामध्ये आपण uzi fly trap लावू शकतो किंवा तुम्ही व्हिडिओ ते पाहत असाल अशा प्रकारचा उझी फ्लाय ट्रॅप असतो. तो आपल्याला आपल्या शेडच्या बाजूला एखाद्या झाडाला बांधावा लागतो. त्यामध्ये जो नूर असतो म्हणजे जे वास असतो त्यामुळे ज्या उजी माश्या आहेत त्या माश्या त्यामध्ये अट्रॅक्ट गोळा होतात व खाली जे पाणी असतं त्यामध्ये गोळा होऊन मरतात. आता दुसरा एक पर्याय आहे तो म्हणजे तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये हातावरती पाहत असाल, हा आहे आपला माऊस ग्लू, म्हणजे याला जो मध्ये चिकट सापळा म्हणतात, याला उंदीर पकडण्यासाठी वगैरे वापरला जातो. तर अशा पद्धतीचे चिकट सापळे आपण आपल्या शेडच्या चारी बाजूनी लावू शकतो. तसेच आपल्या शेडमध्ये जे रॅक आहे त्या रॅकच्या चारी बाजूला जर आपण लावले तर म्हणजे एकरी आपल्या एका बॅचेसमध्ये जर 8 ते 10 जर आपण अशा पद्धतीचे चिकट सापळे वापरले तर याला आकर्षित होऊन उजी माशी चिटकते व त्यामुळे आपल्या शेडमध्ये बऱ्यापैकी उजी माशीचं नियंत्रण करता येतं. हे दोन पर्याय आहे. त्यानंतर उजीनाशक पावडर पण आहे, त्याचा वापर आपण कधी केला नाही त्यामुळे त्याचा रिझल्ट कसा आहे ते सांगता येणार नाही, परंतु हे दोन पर्याय आहेत. तिसरा पर्याय म्हणजे आपण शेडमध्ये मच्छरदाणी लावणे गरजेचं आहे. तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये पाहत असाल अशा पद्धतीने जर मच्छरदाणी लावली तर बाहेरची माशी मध्ये येत नाही, परंतु जी मध्ये जन्मलेली माशी आहे ती माशी आपण सकाळी 8 ते 10च्या म्हणजे ऊन पडायच्या अगोदर आपल्याला ती सापडते. तर अशा वेळी आपण जे आपला हे असतो माशी मारायचे जे आपले बॅट असते मच्छर बॅट, त्या मच्छर बॅटने आपण त्या माशा मारून नियंत्रित करू शकतो. अशा पद्धतीने आपण उजी माशीसाठी सध्या आपण प्रयत्न करत आहोत.
यामध्ये हे तिन्ही पर्याय सक्सेसफुल आहेत, तर याचा पर्याय नक्कीच आपण करायला पाहिजे, जेणेकरून उझी माशीचं नियंत्रण आपल्याला आपल्या बॅचेसमध्ये करता येईल. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपले यूट्यूब चॅनल व फेसबुक पेज या दोन्ही ठिकाणी आपल्याला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा. Thank you.